या दऱ्याखोऱ्यात जो आवाज घुमतोय तीच मी.
चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि Tirthatan च्या जागर आदिशक्तीचा या विशेष मालिकेतील शेवटच्या आणि दहाव्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे बुद्रुकच्या श्री घुमाई देवीच्या दर्शनासाठी. या डोंगरामध्ये कुठेतरी लग्नाचं वऱ्हाड हे लुप्त झालं आणि त्यातीलच दैवी अवतार असलेल्या दोन सुवासिनी या घोड्यावरती स्वार झाल्या आणि या ठिकाणी येऊन त्या देखील लुप्त झाल्या. पण या दोन्ही सुवासिनी वेगवेगळ्या ठिकाणी लुप्त झाल्या. त्यातील एक सुवासिनी या दरीमध्ये कुठेतरी लुप्त झाली आणि तिनं काही दिवसांनी भैरोजी गुरव यांना दृष्टांत दिला की मी या कड्यामध्ये आहे, तू माझं येऊन मंदिर बांध. तेव्हा भैरोजी गुरव यांनी येथे येऊन मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना स्वयंभू रूपात एक तांदळा सापडला, जिथं एका पाषाणावरती देवीची आकृती ही उमटली होती. त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. पण जीर्णोद्धार करते वेळी त्यांनी या देवीला प्रश्न विचारला, तू नक्की आहे तरी कोण? तेव्हा देवी त्यांना म्हणाली,
या दऱ्याखोऱ्यात जो आवाज घुमतोय तीच मी.
आणि तेव्हापासून देवी घुमाई या नावाने प्रचलित झाली. या घुमाई देवीच्या आशीर्वादानं फिरंगोजी लेंबे यांना संतान प्राप्ती झाली आणि त्यांचा वंश पाडला. म्हणून आज तागायत फिरंगोजी लेंबे यांच्या घराण्यातील लोकांना इथं पालखीचा मान आहे. तर देवीच्या आशीर्वादानं साळुंके घराण्याचा देखील उद्धार झाला आणि त्यामुळे त्यांना देखील नवरात्रीच्या जागराचा इथं मान दिलेला आहे. अतिशय सुंदर हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत घुमाई देवीचं मंदिर वसलंय. खळखळणारं पाणी, हिरवीगार झाडी आणि त्याच्यामध्ये उठून दिसणारं आई घुमाईचं मंदिर. एक वेगळीच आध्यात्मिक आणि शांतीची अनुभूती इथं आल्यावर आपल्याला मिळते. दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेला देवीचा इथं मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव भरवला जातो. अशी ही नऊ गावांच्या वेशीवरती बसलेली घुमाई माता एक जागृत देवस्थान आहे. तुर्तास तर इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तोपर्यंत घुमाईच्या नावानं चांगलं.